पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं श्री अंबाबाई आणि jotiba मंदिरात वस्त्रसंहिता लागू केली आहे. या निर्णयाचं हिंदुत्ववादी संघटनांनी स्वागत केलं असून आज पारंपरिक वेशात अंबाबाईच्या दर्शनाला आलेल्या भाविकांवर पुष्पवृष्टी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसंच देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे यांचाही सत्कार करण्यात आला. श्री अंबाबाई आणि jotiba मंदिरात येणाऱ्या भाविकांना वस्त्रसंहिता लागू करावी यासाठी सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनेनं देवस्थान समितीकडे गेली 4 वर्ष पाठपुरावा केला होता. मंगळवारपासून या दोन्ही मंदिरात भाविकांसाठी वस्त्रसंहिता लागू झाली आहे. त्याबद्दल आज हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आनंदोत्सव साजरा झाला. देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे यांचा हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं फेटा आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. तसंच पूर्ण पारंपरिक वेशात अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. यावेळी बंडा साळुंखे, उदय भोसले, किशोर घाटगे, सुनील पाटील, अनिल चोरगे, निरंजन शिंदे, सिद्धार्थ कटकधोंड, रुपाली साळोखे, सुजाता पाटील, तन्मय गुरव, रोहिणी केसरकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.